thanevignaharta भटकंतीमध्ये मी विनायक पवार आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण जाणार आहोत कळव्यातीलच गावदेवी या ठिकाणी. त्या ठिकाणी खेळ पैठणीचा हा कार्यक्रम भरलेला आहे. खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचं आयोजन दरवर्षी न चुकता गावदेवी मैदानात होत असतं. यंदाही हे दरवर्षी या कार्यक्रमामध्ये सोनाली विनायक पवार खेळ पैठणीच्या या कार्यक्रमात सहभागी होत असते. यावर्षी देखील तिने न चुकता या कार्यक्रमात सहभागी व्हायचं ठरवलेलं आहे. कळवा या ठिकाणी राहत असल्यामुळे गावदेवी हे मैदान सोनालीसाठी होम ग्राउंडच असल्यामुळे याचा फायदा नक्कीच तिला होणार आणि यावर्षी ती पैठणी मिळवणार की नाही हे बघणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. चला तर आपण आता जाऊया गावदेवी मैदानात. thanevignaharta या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र नक्की विसरू नका. असेच काही नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आम्ही घेऊन येणार.
करता चित्रकला स्पर्धा, महिलांकरता संगीत खुर्ची, गायनाचे कार्यक्रम, असे विविध कार्यक्रम प्रत्येक विधानसभेमध्ये. मला मनापासून असं वाटतं की आपण या सर्वांनी या संगीत खुर्चीच्या माध्यमातून करमणुकीचा खेळ खेळला आणि आपल्याला देखील तुम्हाला खेळताना बघून जेवढा आम्हाला आनंद होत होता त्याच्या दुपटीने तुम्हाला आनंद झाला असेल. झाला की नाही झाला? सर्वांनी हात वरती करून सांगा, झाला? आता एकदा सर्वांनी आपण घोषणा देऊया, जय श्रीराम, जय जय श्रीराम, भारत माता की, भारत माता की, वंदे.
देण्यात येत आहे, ज्यांचे नंबर्स या लकी ड्रॉच्या माध्यमातून निघाले. स्पर्धकांसाठी, लकी स्पर्धकांसाठी आपण टाळ्या वाजवल्या पाहिजेत. Hello hello.
चला, याच्यानंतर लकी ड्रॉच्या नंतर मी आता आपण 9 खास पारितोषिकं ठेवली होती, त्यांना मी या ठिकाणी बोलवत आहे. सर्वोत्कृष्ट चांगला उखाणा घेतला होता रोहिणी क्षीरसागर, नीता जगताप, अंजली बोरकर या तीनही विजयी स्पर्धकांचे या ठिकाणी सन्मान होणार आहे. पैठणी आणि सन्मानचिन्ह देऊन त्यांना या ठिकाणी गौरवण्यात येणार आहे, त्यांना पारितोषिक प्रदान करण्यात येणार आहे. अंतिम फेरीमधील हे स्पर्धक आहेत उत्तेजनार्थ. त्याला घेऊन यायचं ना वरती बक्षीस घ्यायला. आपण तृतीय क्रमांकापासून सुरुवात करूया. पहिल्या तीन विजय
एवढ्या सगळ्या महिलांमधून तिसरा क्रमांक मिळवणं, थोडंसं लक, थोडंसं नशीब आणि थोडीशी आपली मेहनत. नणंद आणि भावजाई असं नातं सुद्धा त्यांनी सांगितलं होतं. सो या नात्यासाठी, नणंद भावजांसाठी जोरदार टाळ्या. 12 चेंडू जमवणे आणि 11 चेंडू, खूप चांगला खेळ, खूप सुंदर रीतीने सर्व महिलांनी सर्व
पहिली पारितोषिक विजेते आपल्याला या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने मिळालेली आहे दिशा पवार.
ठेवणी ठेवून या साऱ्या मंडळींनी तुमच्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला होता. अतिशय सुंदर आणि प्रेमाचं हे नातं, सलोख्याचं हे नातं, आपलेपणाचं हे इव्हेंटच्या माध्यमातून खेळ आवडले असेल तर खरंच आपल्या सगळ्यांच्या टाळ्या आमच्यासाठी आम्ही अपेक्षित करतो.
थोडासा संजय.